मराठा आरक्षणाचा हैदराबाद गॅजेट जो लागू झाला आहे, ज्याची अंमलबजावणी झाली आहे, त्याविरुद्ध सुप्रीम कोर्ट तसंच हायकोर्टामध्ये याचिका दाखल करायला सुरुवात झालेली आहे. छगन भुजबळ यांनी पण याचिका दाखल केली आहे आणि ह्या विरुद्ध आता मनोज जरांगे पाटील मराठा संघर्ष योद्धा यांनी पण आज ठणकावून सांगितलं की जर तुम्ही
तर 94ला तुम्ही आमचं 16% आरक्षण त्याचा GR काढलेला तो सुद्धा मान्य न्यायालयातून आम्ही रद्दच करायला लावणार. आमच्या नोंदी असून होतो म्हणलं, तुमचा बिना नोंदीचा का 16% तुम्ही GR काढला, कशाच्या आधारावर काढला? ते कोणाचं आरक्षण आहे? आमचं ते सगळ्या प्रक्रिया होणार. मग तुम्ही आमच्या लेकराच्या वाईटावर सगळ्या गोष्टी होणार. हा, फक्त मी शांत यासाठी होतो, मला दम्मादम्मानी शांत राहून शांत राहून गेम करून मला मराठी आरक्षणात घालायचे होते. मी 58 लाखातून 3 कोटी घातले, पुन्हा गप पडलो पडलो पडलो, शांत राहिलो, गॅझेटियर घेतलं, पुन्हा शांत राहिलो. आता हे सातारा संस्थांचं घेतलं, झालं, आता मोकळा झालो.
हैदराबाद गॅजेटच्या GR विरुद्ध याचिका दाखल करणार असेल तर आमचा पण नाईलाज आहे. आम्हाला पण 1994चा जो GR आहे, ज्यामध्ये ओबीसी आरक्षण 16% अतिरिक्त देण्यात आलं, त्याच्या विरुद्ध हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करावे लागतील. आमचा नाईलाज असेल. 1994चा जो GR होता मंडल आयोगचा, त्यावेळेस ओबीसीला सरसकट जे 16% अतिरिक्त आरक्षण देण्यात आलं, त्या आरक्षण देताना काही निकष तपासण्यात आले नाही. कोणत्याही नोंदही नसतानाही ओबीसीला ते अतिरिक्त आरक्षण देण्यात आलं. मागासलेपणही अनेक जातींचं तपासण्यात आलं नव्हतं. परंतु दुसरीकडे मराठा समाजाचा जो हैदराबाद गॅझेटचा GR आहे, ह्या GR मध्ये ज्यांच्या कुणबी नोंदी असतील त्यांना आरक्षण देण्यात यावं असं जे सरकारने GR काढलाय, त्याचा हीच लोक ज्यांनी पूर्वी नियम मोडून आरक्षणाचा लाभ घेतला वर्षानुवर्ष, ती लोक याचिका दाखल करत आहेत. हे खूप मोठं दुर्दैव आहे आणि या विरुद्धच नाईलाज असेल, मराठा समाजाला सुद्धा लढावं लागेल कोर्टात वेळ पडली तर, असंही जरांगे पाटील यांनी ठणकावून सांगितलं.